आगे आगे बोला बोला विमाटलांचं आजही अजून विमानतळाला नाव लागलेलं नाहीये कुठेतरी कन्फ्युजन सरकारमध्ये दिसत आहे का आणि आजची ही कार रॅली हे विमानतळाला दिलं गेलं नाही सरकारचं काय कन्फ्युजन आहे माहिती नाही महाराष्ट्र शासनाकडून एकच नाव गेले आहे सगळे पक्ष सगळे नेते भूमिपुत्र एकच नावाचे मागले तरी सुद्धा उशीर का हा सगळा संभ्रमचा विषय आहे आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक सोळा दिवस अगोदर पंधरा दिवस अगोदर आम्ही या रॅलीचं आयोजन केलं कुठेतरी अल्टिमेट अल्टीमेटमेटम आहे आणि रॅलीच्या माध्यमातून फक्त ट्रेलर आहे जेव्हा आगरी कोणी स्थानिक भूमिपुत्र त्यावेळेस रस्त्यावर उतरतील लाखोच्या संख्येने तेव्हा तुम्ही पाहाल मुख्यमंत्री म्हणतात की तीस सप्टेंबर ही डेडलाईन दिली आहे कुठेतरी टेक ऑफ करेल पहिली फ्लाईट जी आहे नवी मुंबईतून जर दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं तर टेक ऑफ नाही तर नाही